खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. हे निर्णय राज्य सरकारनं आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतले आहेत अशी टीका होईल, पण हे निर्णय महत्त्वाचे आहेत. आपल्या सोबत राज्याचे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आहेत. पाटील साहेब, गारपीटग्रस्तांना दिलासा देण्यासाठी तुम्ही त्यांच्या कर्जाचं पुनर्गठन किंवा पुनर्जीवन करण्यासाठी काही महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, त्यांना कसा दिलासा मिळू शकतो?
मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, गारपीट आणि अवेळी पाऊस झाला. साडेबावीस लाख लाख हेक्टर एवढं क्षेत्र ह्या याच्यामुळे बाधित झालेलं आहे आणि म्हणून खरीप हंगामासाठी जे कर्ज काढलं होतं त्याचं पुनर्गठन करण्याच्या संदर्भातला निर्णय राज्य सरकारने आणि सहकारी विभागाने घेतलेला आहे. त्यांचं जे काही दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचं जे व्याज आहे त्या कर्जावरचं, कारण ह्या आपत्कालीन परिस्थितीमुळे ते आता कर्ज फेडू शकणार नाहीत आणि म्हणून दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचं संपूर्ण व्याज या साडेबावीस लाख हेक्टरमधलं हे राज्य सरकार बँकांना भरणार आहे.
खरीप हंगामासाठी जे पीक कर्ज आहे त्याचा आराखडा तुम्ही पाच हजार कोटींनी वाढवला आहे, तर ते नेमकं काय?
सन चौदा पंधरा ह्या वर्षाकरता आम्ही पीक कर्जाचा आराखडा हा चाळीस हजार कोटी रुपयाचा या वर्षी आम्ही मंजूर केलेला आहे. गेल्या वर्षी तो पस्तीस हजार कोटीचा होता, पाच हजार कोटींनी वाढवलेला आहे आणि आपली ती पहिली स्कीम आहे एक लाख रुपयापर्यंत शून्य टक्के आणि तीन लाख रुपयापर्यंत दोन टक्के. सुमारे पंचावन्न ते साठ लाख शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये या चाळीस हजार कोटीचा लाभ होईल आणि यासाठी जिल्हा बँक, राष्ट्रीयकृत बँक आणि ग्रामीण विकास बँक यांच्यामार्फत हा कर्ज पुरवठा केला जाईल. एक नागपूर, वर्धा आणि बुलढाणा या बँकांचं पुनर्जीवन करण्याकरता आणि त्यांना रिझर्व्ह बँकेचं लायसन मिळवून देण्याकरता आणि त्या तीन जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्याकरता म्हणून विशेष बाब म्हणून तीनशे एकोणीस कोटी रुपयाची मदत ह्या बँकांना करायचा निर्णय आम्ही केला. दहा ते अकरा जिल्हा भूविकास बँका पुनर्जीवित होऊ शकतील आणि त्यांना स्कोप आहे आणि ते करण्याच्या संदर्भामध्ये आमचा प्रयत्न राहील.
सरकारनं शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेतलेले आहेत, कारण निवडणुकीचं वर्ष आहे आणि सरकारला आगामी विधानसभा निवडणुकीला सामोरं जायचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह आशिष जाधव, I B N Lokmat, Mumbai.